नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2030 पर्यंत कोणत्या देशासोबत 20 अब्ज डॉलर्सचा व्यापार करण्याचे एम ठेवलेलं आहे, लक्ष ठेवलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बी फॉर ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझील या देशासोबत या ठिकाणी 20 अब्ज डॉलर्सचा व्यापार करण्याचं एम, लक्ष या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? युनेस्कोने अलीकडेच आफ्रिकेतील किती स्थळे धोक्याच्या यादीतून काढून टाकलेली आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण या ठिकाणी 3 वेगवेगळे जे काही स्थळे आहेत ते धोक्याच्या यादीतून काढून टाकलेले आहेत. कोणी? युनेस्कोने. कुठील म्हणजे कुठले? तर आफ्रिकेतील. ठीक आहे, 2-3 पॉईंट लिहून घ्या. मादागास्कर, इजिप्त आणि लिबियातील 3 मालमत्ता धोक्यात असलेल्या जागतिक वारसा यादीतून काढून टाकण्याचा निर्णय घेतला युनेस्कोने. 2025 पर्यंत भारताबाबत सांगायचं म्हटलं तर लक्षात घ्या, 2025 पर्यंत भारतामध्ये 44 युनेस्को जागतिक वारसा स्थळे आहेत, ज्यामध्ये 35 सांस्कृतिक आहेत, 7 नैसर्गिक आहेत, 1 मिश्र आहेत आणि नुकतेच या ठिकाणी समाविष्ट केलेले मराठा लष्करी लँडस्केप देखील याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. हे जे काही 44 युनेस्को जागतिक वारसा स्थळे आहेत आपल्या भारतातील, याच्यावरती सेपरेट जर व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, राष्ट्रपती कितवे? 15व्या क्रमांकाचे द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणत्या राज्याचे नवीन राज्यपालांना या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले आहे? म्हणजे कोणकोणत्या राज्याचे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व. कोण कोण? पर्याय क्रमांक ए हरियाणा, पर्याय क्रमांक बी गोवा, पर्याय क्रमांक सी लद्दाख. या 3 ठिकाणचे या ठिकाणी जे काही राज्यपाल आहेत ते या ठिकाणी बदलण्यात आलेले आहेत. मग साहजिक आहे तुम्हाला या 3 ठिकाणचे जे काही नवनियुक्त करण्यात आलेले राज्यपाल आहेत त्यांची नावे लक्षात ठेवायची आहेत. गोवा या राज्याचे नवीन राज्यपाल बनले आहेत अशोक गजपती राजू, हरियाणाचे नवीन राज्यपाल बनले आहेत असीम कुमार घोष आणि लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन राज्यपाल बनलेत काविंदर गुप्ता असं त्यांचं नाव आहे. 100% अशा प्रकारचे जे काही टॉपिक्स असतात, प्रश्न असतात ते नक्कीच या ठिकाणी एक्झाम्सला विचारले जात असतात. पुढचा प्रश्न, क्रूज इंडिया मिशनमध्ये सामील होणारे खालीलपैकी कोणते राज्य देशातील पहिले राज्य बनलेलं आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्य या ठिकाणी देशातील पहिलं असं राज्य बनलेलं आहे. कशासाठी? क्रूज इंडिया मिशनमध्ये समाविष्ट होणारं. 2 पॉईंट लिहून घ्या. क्रूज पर्यटनाला चालना देण्यासाठी राष्ट्रीय उपक्रम असलेल्या क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे गुजरात. या राष्ट्रीय प्रयत्नाचे उद्दिष्ट क्रूज पर्यटन वाढवणे आणि 2029 पर्यंत भारताला एक प्रमुख जागतिक गंतव्यस्थान बनवणे हा या ठिकाणी याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर कोणतं राज्य पहिलं राज्य बनलं आहे? गुजरात. लगेच गुजरातबद्दल चर्चा करूया. गुजरात या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची देखील याच दिवशी स्थापना झाली आहे आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. आपली 6 महिन्याची PDF launch झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही. हा माझा मोबाईल नंबर आहे 96 730 58 600. या मोबाईल नंबरला तुम्हाला हाय म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. या PDFची किंमत 99 रुपये आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, किंवा आत्ता तुमच्या मोबाईलमधून फोनपे, गुगल पे ओपन करा, हा QR code scan करा, 99 रुपयाचं पेमेंट करा आणि या माझ्या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला एक 15 ते 20 मिनिटांमध्ये PDF provide केली जाईल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये असलेल्या कार्नार्क पुलाचे किंवा कानार्क पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असं या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. जर राज्य विचारलं तर महाराष्ट्र, शहर विचारलं तर मुंबई. तर मुंबई शहरामध्ये असलेल्या कनार्क पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल, सिंदूर ब्रिज असं या ठिकाणी नामकरण करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. दहशतवादी छावण्यांविरुद्ध भारताच्या लष्करी मोहिमेच्या, ते पण या ठिकाणी यशस्वी लष्करी मोहिमेच्या सन्मानार्थ या पुलाचे या ठिकाणी नामकरण करण्यात आलं आहे. तर पर्याय क्रमांक ए, मुंबई शहरामध्ये हे या ठिकाणी सिंदूर पूल या ठिकाणी स्थित आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये महिलांसाठी मोफत बस प्रवासासाठी सहेली कार्ड नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत हे जे काही कार्ड आहे सहेली कार्ड, हे महिला आणि ट्रान्सजेंडर व्यक्तींना मोफत प्रवास प्रदान करण्यासाठी हे सुरू करण्यात आलं आहे. परंतु हे फक्त दिल्लीतील सत्यापित रहिवाशांसाठी असणार आहे, म्हणजे त्या ठिकाणचे प्रॉपर लोक, बरोबर. ठीक आहे. या ठिकाणी दिल्लीबद्दल सांगायचं म्हटलं तर भारताची राजधानी 1911 मध्ये, मुख्यमंत्री आहेत नवीन रेखा गुप्ता, उपमुख्यमंत्री आहेत परवेश वर्मा, राजधानी आहे नवी दिल्ली. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत हौज खास, डिअर पार्क, सुलतानपूर पक्षी अभयारण्य आणि एकच 2 महत्त्वाचे तलाव आहेत ओल्ड फोर्ट तलाव आणि सुलतानपूर तलाव. पाहूया पुढचा प्रश्न.
CREA याच्या अहवालानुसार 2025च्या पहिल्या 6 माहीमध्ये भारतातील कोणत्या शहरामध्ये सर्वाधिक PM 2.5 ही जी काही पातळी आहे ती नोंदवली गेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बायनिहाट. काय? बायनिहाट असं या ठिकाणी स्थळाचं नाव आहे. कुठे आहे ते मी तुम्हाला सांगतो, लिहून घ्या. 2 पॉईंट लिहून घ्या. सुरुवातीला हे जे काही PM 2.5 पातळी आहे ही नेमकं काय आहे ते लिहून घ्या. PM 2.5 म्हणजे 2.5 मायक्रोमीटर किंवा त्यापेक्षा लहान आकाराचे हवेतील कण. हे कण फुफ्फुसांमध्ये खोलवर जाऊ शकतात आणि रक्तप्रवाहात देखील प्रवेश करू शकतात, ज्यामुळे दमा, हृदयरोग आणि श्वसन संसर्ग यासारख्या गंभीर आरोग्य या ठिकाणी समस्या उद्भवू शकतात. या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं, याच्या व्यतिरिक्त इतर अतिप्रदूषित शहरांमध्ये बिहारमधील हाजीपूर, उत्तर प्रदेशामधील गाझियाबाद आणि हरियाणामधील गुडगाव यांचा या ठिकाणी समावेश आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी 16 जुलैपासून 75 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या सर्व पेमेंटसाठी ई कुबेर प्लॅटफॉर्म अनिवार्य करण्याची घोषणा केली आहे? मॅन्डेटरी केलं आहे, कंपल्सरी केलेलं आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, RBIने. तर 16 जुलैपासून 75 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेच्या सर्व पेमेंटसाठी, ट्रान्झॅक्शनसाठी ई कुबेर प्लॅटफॉर्म वापरण्याचं या ठिकाणी अनिवार्य करण्यात आलं आहे. मोठ्या पेमेंट्समध्ये अधिक पारदर्शकता, जलद प्रक्रिया आणि जलद ट्रॅकिंग आणण्याच्या उद्देशाने हे पाऊल या ठिकाणी उचलण्यात आलेलं आहे. कोणाच्या मार्फत? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्फत. स्थापना 1 एप्रिल 1935ला ब्रिटिश राजकाळामध्ये, मुख्यालय मुंबई या ठिकाणी आणि वर्तमानमधील 26वे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, जुलै 2025मध्ये भारताने पहिल्यांदा कोणत्या प्रमुख संरक्षण सरावामध्ये भाग घेतला, जो भारत ऑस्ट्रेलिया संरक्षण सहकार्यातील एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे? त्याच्यामुळे हा प्रश्न महत्त्वपूर्ण ठरतो. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तालिस्मान सेबर एक्झरसाइज किंवा तालिस्मान सेबर व्यायाम या सरावामध्ये भाग घेतला आहे. पहिल्यांदाच भारताने या ठिकाणी प्रमुख संरक्षण सरावामध्ये भाग घेतला आहे, जो भारत आणि ऑस्ट्रेलिया संरक्षण सहकार्यातील एक महत्त्वपूर्णचा या ठिकाणी पाऊल आहे किंवा टप्पा आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय वैद्यकीय आयोग म्हणजेच माझ्या मते नॅशनल मेडिकल कमिशन, बरोबर, याचे नवीन चेअरमॅन, अध्यक्ष, प्रेसिडेंट म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, डॉक्टर अभिजात शेठ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॉक्टर अभिजात सेठ असं त्यांचं नाव आहे. NMC म्हणजेच राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे नवीन अध्यक्ष बनलेत भूपेंद्र यादव. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनलेत किस्ट्री कोवेंट्री. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव राजेश कुमार. CBDT केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष बनलेत रवी अग्रवाल. खो खो फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी Sudhanshu Mittal. Air officer in-charge ॲडमिनिस्ट्रेशनपदी शिवकुमार. ICCचे नवीन CEO बनलेत संजोग गुप्ता.
आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे अध्यक्ष बनले जोऊ जियाई. RPFचे नवीन महासंचालक म्हणजे पहिल्या महिला महासंचालक आहेत सोनाली मिश्रा. आणि राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष डॉक्टर अभिजीत शेठ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, विशाखापट्टणम येथे झालेल्या 2 दिवसांच्या बिमस्टेक बंदर परिषद बिमस्टेक पोर्ट समिटचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सर्बानंद सोनोवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सर्बानंद सोनोवाल असं त्यांचं नाव आहे. विशाखापट्टणम या ठिकाणी बिमस्टेक पोर्ट समिट या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कमेंट करून सांगा हे जे काय बिमस्टेक आहे याचा फुल फॉर्म काय आहे. पुढचा प्रश्न, 16 जुलै रोजी हरेला उत्सवादरम्यान कोणत्या भारतीय राज्याने 5 लाखांहून अधिक रोपे लावण्याची योजना आखलेली आहे? 16 जुलै कधी आहे? आजच आहे. तर कोणत्या राज्याने 5 लाखांहून अधिक रोपे लावण्याची योजना आखलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता उत्तराखंडबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 9 नोव्हेंबर 2000 साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह, राजधानी आहे देहरादून. 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री. आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पाहूया शेवटचा प्रश्न, कोणत्या राज्यातील जिंजी किल्ल्याला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे? याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, बरोबर. तर या ठिकाणी लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी जिंजी किल्ला स्थित आहे. पॉईंट लिहून घ्या जाता जाता, तमिळनाडूच्या विल्लुपुरम जिल्ह्यामध्ये असलेल्या जिंजी किल्ल्याला पॅरिसमध्ये झालेल्या 47व्या युनेस्को जागतिक वारसा समितीच्या बैठकीमध्ये वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, बिहार राज्य सरकारने अलीकडेच सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण देण्यासाठी अधिवास धोरण मंजूर केलेलं आहे? 20%, 25%, 30% की 35%? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे.
11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?